पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, काहूर तरी कोरडा. पाऊस कधीचा पडतो, काहूर तरी कोरडा. ओसाड निराश उराशी, ओसाड निराश उराशी, श्वासांचा शुष्क ओरडा. थकल्या नजरेत भिजली, थकल्या नजरेत भिजली, स्वप्नील खुळी पाखर. थकल्या नजरेत भिजली स्वप्नील खुळी पाखर. ओठांवर, ओठांवर कडवट उरली शब्दांची शुभ्र साखर. ओठांवर कडवट उरली शब्दांची शुभ्र साखर. साचून राहिला जरी तो, साचून राहिला जरी तो, सर्वत्र बरसला उगाच. साचून राहिला जरी तो, सर्वत्र बरसला उगाच. समजून घेईल असला, समजून घेईल असला, एखादा पाऊस हवाच. समजून घेईल असला एखादा पाऊस हवाच. एकटेच उभे राहून, एकटेच उभे राहून वर्षाव कुणी सोसावा. एकटेच उभे राहून वर्षाव कुणी सोसावा. गर्दीत कुणाच्या डोळा एकाकी पाऊस उरावा. जे तुटून गेले काही ते अजूनच तुटतच जाई. जे तुटून गेले काही ते अजूनच तुटतच जाई. कितीदा शिवावा मेघ, कितीदा शिवावा मेघ, तो बरसत उसवत राही, तो बरसत उसवत राही. जागोजागी उगवल्या बुरसट शेवाळ वेली. जागोजागी उगवल्या बुरसट शेवाळ वेली. मी पुन्हा पुन्हा उगवाया कितीदा विनंती केली. मी पुन्हा पुन्हा उगवाया कितीदा विनंती केली. उद्ध्वस्त झाली धरणी पाऊस दिसे नुसताच. उद्ध्वस्त झाली धरणी पाऊस दिसे नुसताच. आकंठ, आकंठ बुडून मरताना पाऊस कधीच नव्हताच. आकंठ बुडून मरताना पाऊस कधीच नव्हताच. Thank you.